तर मस्त चमचमीत असा मोकळा सुटसुटीत मसाले भात तयार झालेला आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट असा तयार होतो आणि खायला मस्त असा लागतो. गरम गरम वरण, डाळीची आमटी किंवा असा सुद्धा तुम्ही खाऊ शकता, एक नंबर असा लागतो. त्याचबरोबर अगदी कमी वेळेत असा तयार होतो. मसाले भात करण्यासाठी इथं मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. भाज्यांमध्ये अर्धा वाटी फ्लॉवरचे तुकडे, अर्धा वाटी ताजे वाटाणे, एक मीडियम आकाराचा बटाटा साल काढून चिरलेला, त्याचबरोबर एक छोटी ढोबळी मिरची किंवा शिमला मिरची आणि पाव वाटी गाजराचे तुकडे घेतलेले आहेत. भाज्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि आवडीनुसार भाज्या तुम्ही घेऊ शकता. आता आपण मसाले भातासाठी तांदूळ भिजत घालू. तर इथं मी 1.5 वाटी सुरती कोलम घेतलेला आहे, कोलम तांदूळ. तुम्ही कोणतेही आवडीनुसार तांदूळ वापरू शकता. तांदूळ आता पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊ. 1 ते 2 वेळा तांदूळ मी पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यामध्ये आता पाणी घालू आणि 10 मिनिटं तांदूळ भिजत ठेवू. तांदूळ भिजतो तोपर्यंत आपण भातासाठी फोडणी तयार करून घेऊ, म्हणजे अगदी झटपट असा मसाले भात तयार होतो. तर मसाले भात करण्यासाठी कुकरमध्ये 1 ते 1.5 छोटी पळी मी तेल घेतलेलं आहे. तेल थोडं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरं, अर्ध चक्री फूल, 2 हिरवी वेलची, 2 छोटे दालचिनीचे तुकडे, 2 लवंग आणि तमालपत्रीचं पान घालू. हे खडे मसाले थोडे तेलामध्ये परतून घेऊ. खडे मसाले परतून झाल्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा घालू उभा चिरलेला आणि कांदा चांगला मऊसर होईतोपर्यंत सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर 2 हिरव्या मिरच्या मी घातलेल्या आहेत अर्ध्या अर्ध्या कट करून. त्याचबरोबर 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि कढीपत्त्याची 5 ते 6 पानं घातलेली आहेत. आलं लसूण पेस्ट आपण कांद्यासोबत चांगली परतून घेऊ. आलं लसूण पेस्ट परतून झाल्यानंतर एक छोट्या आकाराचा टोमॅटो घालू चिरलेला आणि टोमॅटोसुद्धा चांगला मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालू, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धणा पावडर आणि चवीनुसार मीठ घालू. हे मसाले थोडे तेलामध्ये परतून घेऊ. मसाले परतून घेतल्यानंतर आपण मसाले भातासाठी भाज्या घेतलेल्या आहेत त्या यामध्ये घालू आणि या भाज्या आता साधारण 1 मिनिटभर मसाल्यांसोबत चांगल्या परतून घेऊ. तुम्ही यामध्ये आवडीनुसार कोणत्याही भाज्या घालू शकता आणि कमी जास्त करू शकता. तर भाज्या मी बघू शकताय चांगल्या मसाल्यांसोबत परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये भिजवलेले तांदूळ घालू. तांदळामधलं पाणी मी पूर्ण निथळून टाकलेलं आहे. आता तांदूळ अगदी अलगद हाताने आपण मिक्स करून घेऊ, म्हणजे भिजवलेला तांदूळ तुटत नाही. तर अगदी अलगद हाताने मसाल्यामध्ये बघू शकताय तांदूळ मी मिक्स करून घेतलेला आहे. तांदूळ चांगला परतून घ्यायचा किंवा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे मस्त मोकळा सुटसुटीत आणि एकदम चवीला मस्त असा भात तयार होतो.
आता यामध्ये आपण गरम पाणी घालू. तर 1.5 वाटी मी तांदूळ घेतलेले, त्याच्या दुप्पट म्हणजे 3 वाटी पाणी घातलेलं आहे. 1.5 वाटी तांदळासाठी 3 वाटी मी गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणीच घाला म्हणजे भात छान मोकळा सुटसुटीत असा तयार होतो. 1 चमचा यावरती मी साजूक तूप घातलेला आहे. साजूक तूप घातल्यामुळे मस्त चवीला भात लागतो. तांदळामध्ये पाणी घातल्यानंतर उकळी आलेले आहे. गॅस मीडियम करून कुकरचं झाकण लावू आणि मीडियम गॅसवरती कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या करून घेऊ. 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे. कुकरची वाफ निघून गेलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय मस्त चमचमीत असा मसाले भात तयार झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. अगदी मोकळा सुटसुटीत चवीला एकदम भारी असा हा मसाले भात तुम्ही गरम गरम वरण किंवा डाळीची आमटी किंवा असा सुद्धा खाऊ शकता, मस्त लागतो. जेवणामध्ये झटपट आणि हलकं फुलकं काहीतरी बनवायचं असेल तर अशा प्रकारे भाज्या घालून तुम्ही मस्त चमचमीत असा मसाले भात बनवू शकता. तुम्हाला जर ही झटपट मसाले भाताची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.